तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. या चॅनलचं नाव Superstar vlog. तर आज आपण आलो आहे आपल्या भावाच्या घरी, अनयच्या घरी. आणि आज या ठिकाणी आपला अ, बाबाचं भजन आहे, बाप्पाचं भजन आहे. आपण भजनमध्ये आनंद घेऊया आणि भजनाची रासलीला तुम्हाला माहितीच आहे, साईलीला. तर आपण करूया आता भजन इकडे. तर भजनाचा आनंद घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की कळवा. तर भेटूया भजनामध्ये. ओम साईराम. का तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? ज्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे र तो भगवान. ज्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे र तो भगवान. ज्याने सृष्टी, ज्याने सृष्टी, ज्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे र तो भगवान. ज्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे र तो भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? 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 माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? सुलझाओ भगवन, तुमरे बिना हमारा कौन नहीं. निर्गत न्यारे, तुमरे बिना हमारा कौन नहीं. हमरे उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिना हमारा कौन नहीं.
मुक्ती दो, भक्ती दो, शक्ती दो.
जग के दो स्वामी
ओ पालन हारे त्रिगुण न्यारे, तुमरे बिना हमारा कौन नहीं. हमरे दो दर्शन सुलझाओ भगवन, तुमरे बिना हमारा कौन नहीं.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, सर्वसाक्षी तू अष्टविनायक, तुझ्या कृपेचा हात मस्तकी, तुझ्या कृपेचा हात मस्तकी, आई तव भवचिंता.
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, माया करता, करता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया, मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया. शिव बोला घाल कवडी, शिव बोला आलो तव मी. हरिहरा करुणा करा. जय हरा शिव शंकरा, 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 जय हरा शिव शंकरा.
नांदतो.
रानात जातो, नारळ घेतो, लिंब तोडतो, घेऊन येतो लाडक्या बायांना,
घेऊन येतो लाडक्या बायांना.
या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
गोकुळामध्ये कृष्ण गान गान
बागेत जातो, फुलं तोडतो, हार गुंफतो, घेऊन येतो लाडक्या बायांना.
जो भी इच्छा हो मन की. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. देवा ओ देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कोण, देवा तुमसे बढ़कर कोण. देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कोण, स्वामी तुमसे बढ़कर कोण. और तुम्हारे भक्त जनों में हमसे बढ़कर कौन, स्वामी हमसे बढ़कर कौन. देवा ओ देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन. देवा ओ देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन.
स्वयंपाक केला ताजा.
झाल्या तिन्ही सांजा, स्वयंपाक केला ताजा. उघडा आंबा दरवाजा निघालाय माझा. उघडा आंबा दरवाजा निघालाय माझा. उघडा आंबा दरवाजा निघालाय माझा. उघडा आंबा दरवाजा निघालाय माझा.
पहिला निवद भाजी भाकरीचा.
पहिला निवेद भाजी भाकरीचा.
मागण्या दिला बाई माझ्या अंबाचा.
मानबाई दिला माझ्या माझ्या अंबाबाईला.
पहिला निवद भाजी भाकरीचा. मागण्या दिला बाई माझ्या अंबाचा. आईला जाऊ जाऊ झालं गाजवाजा. आईला जाऊ जाऊ झालं गाजवाजा.
उघड आंबा दरवाजा निवेदालाय माझा. उघड आंबा दरवाजा निवेदालाय माझा. उघड आंबा दरवाजा निवेदालाय माझा. नवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, हो पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. ओ रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. चाललं बोलावलं जणू साईना ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, हो भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. हे वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. काढलं बोलावलं जणू काही नाही, मला तो पालखी घेऊन गेली छान आश्रमाला मी निघालो. चला ना.
तुम्ही येता का?
मी निघालो,
तुम्ही येता का?
माझ्या साईला भेटाया
तुम्ही येता का?
भगताच्या घरी गोंधळाला ये गो,
अरे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
ए भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
अरे गोंधळाला ये ग, अरे गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये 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 ग.
अरे गोंधळाला ये ग, अरे गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
अरे चौका भरला अंबाबाई मांडीते मोत्याला.
कवटा भरला अंबाबाई माणिक मोत्याला,
अरे चौका भरला अंबाबाई मांडीते मोत्याला.
कवटा भरला अंबाबाई माणिक मोत्याला.
अरे मांडीते मोत्यांना, अरे मांडीते मोत्यांना, धूप अगरबत्त्यांना.
मांडीते मोत्याला धूप अगरबत्त्याला, मांडीते मोत्याला धूप अगरबत्त्याला.
अरे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
अरे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
अरे गोंधळाला ये ग, अरे गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे.
क्या बात संभळवाला दादा संभळ वाजव जोरात, ओ संभळवाला दादा संभळ वाजव जोरात, अन वाजव जोरात, जरा वाजव जोरात, अंबालिया दारात वाजव जोरात, अंबालिया दारात वाजव जोरात, अंबालिया. ए भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगतांच्या घरी गोंधळाला ये ग, ए भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगतांच्या घरी गोंधळाला ये ग, अन गोंधळाला ये ग, जरा गोंधळाला ये ग,
क्या बात है बुवा, क्या बात है.
माझ्या गोंधळाला अनेच्या गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. ए तो तो तो
बायांनो का ग मेलो चाल्या ग बायांनो का ग मेलो चाल्या.
हे आहे
बायांना काय पाहिजे सांग?
सोन्याचा हार मागताय, सोन्याचा हार.
सोनियाचे नांदन माझ्या बाया जायला गार ग.
बाया जाईल्या गार मागतान सोनियाचा हार गो, सोनियाचे नांदन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार मागतान सोनियाचा हार गो, सोनियाचे नांदन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार मागतान सोनियाचा हार.
लकबाय उदळ्याचा आलाय भेटीला.
लकाबाय कोतिराच आलंय भेटीला, लकाबाय कोतिराच आलंय भेटीला. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, आई ग, उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई मोतीराज आलाय भेटीला, लखाबाई मोतीराज आलाय. भोलेनाथ डमरुवाले, साईनाथ शिर्डीवाले.